सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे आणि मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा यांनी पोलीस ठाणे हद्दीतील ब्लॅक स्पॉट शोधून काढून अशा ठिकाणी बसणाऱ्या मद्यपी लोकांवर तातडीनं कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीमध्ये मार्केट यार्ड आणि जनावर बाजार परिसरात ब्लॅक स्पॉटवर काही लोक सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन करत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहिती अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील दोन पथक तयार करून सदर पथकांना कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले. सदर कारवाई अंतर्गत सदर पथकांना जनावर बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर सेवन मद्यसेवन करत असताना दिसून आले. सदर इसमांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर प्रचलित कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशा प्रकारच्या ब्लॅक स्पॉट जागा आम्ही शोधून सदर जागेवर अशा प्रकारे मद्यसेवा करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांवर तातडीनं कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेलं आहे. तसेच नागरिकांना महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे अंतर्गत असा कोणताही गैरप्रकार निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून याबाबत माहिती द्यावी. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन्ही पथके तात्काळ सदर ठिकाणी जाऊन कारवाई करून अशा ठिकाणी बसणाऱ्या लोकांवर कायदेशीर गुन्हे दाखल करणार आहेत. तसेच लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण असे प्रकारे कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन करू नये. सर्वांनी नियमांचे तंतोतंत पालन करावे. जय हिंद.